नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, उपविभागीय अधिकारी कार्यालय माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणच्या बघा जाहीरनामा पडलेला आहे. उपविभागीय दंडाधिकारी माजलगाव यांच्या कार्यालयात जिल्हा बीड police patil पदासाठी, लक्षात घ्या, हे police patil पदासाठी भरती आहे. जाहिरात ही दोन हजार सव्वीस, जाहिरात क्रमांक एक दोन हजार सव्वीस आहे. टोटल पद किती आहेत? ते एकशे सत्त्याण्णव पद आहेत. तुम्हाला या ठिकाणी खाली दिसत असेल. यामध्ये बघा, जी बीड जिल्ह्यातील जे माजलगाव आहे उपविभाग, त्याच्यामध्ये उपविभागीय दंडाधिकारी माजलगाव कार्यालयांतर्गत गाव police patil पदासाठी ऑनलाईन पद्धतीने तुमच्याकडून आता फॉर्म जे आहे ते मागवण्यात येणार आहेत, म्हणजे अर्ज मागवण्यात येईल. खाली लिंक दिलेली आहे बघा, Beed dot G O D dot in याच्यावरती तुम्ही करू शकतात किंवा पुढे Beed P P dot recruit online dot in वरती तुम्ही करू शकतात. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकल. माजलगाव उपविभागातील police patil संवर्गातील एकूण रिक्त पदे एकशे सत्त्याण्णव आहेत. तर तुम्हाला आकडा दिसत असेल. यामध्ये बघा, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात ही दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजल्यापासून सुरू आहे आणि अंतिम दिनांक दोन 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 हजार सव्वीस पर्यंत आहे. तर परीक्षा शुल्क जाणून घ्या. खुला प्रवर्ग असेल ओपन मध्ये एक हजार रुपये फीस आहे. मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी कॅटेगरी मधून आठशे रुपये फीस आहे. तर याला लेखा लेखी परीक्षा आहे ती बावीस दोन दोन हजार सव्वीस या दिवशी होणार आहे. त्यांनी त्याची डेट सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. खाली बघा, तुम्हाला व्यवस्थितरित्या त्यांनी लिंक दिलेली आहे. तुम्हाला सर्व माहिती काळजीपूर्वक समजून घेऊन ऑनलाईन मध्ये फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तर तुम्हाला संकेतस्थळावरतीच जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. इतर कुठेही या ठिकाणी ऑफलाईन मध्ये किंवा इतर कोणत्याही वेबसाईट वरती फॉर्म भरायचा नाही. तर अशा पद्धतीने बघा, या ठिकाणी police patil पदाचे एकशे सत्त्याण्णव जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. तर तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकतात. नेक्स्ट अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.